नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे कर्ज. मानव आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे कर्ज होय. तो मोठ्या प्रमाणात कर्ज घेतो आणि त्या कर्जाची परतफेड परतफेड करणं त्यास कठीण जाते. तो एखाद्या कामासाठी या अडचण आल्यामुळं या त्याच्यावर कठीण परिस्थिती आल्यामुळं स्थिती आल्यामुळं तो कर्ज घेतो आणि हे कर्ज त्याला फेडणे अशक्य जाते. त्याला कर्ज फेडणं होत नाही. त्यामुळं त्याचं जीवन दुःखी होते व तो आनंदापासून दूर जातो. काही कामासाठी या काही गरजेसाठी या काही अडचण दूर करण्यासाठी, कठीण परिस्थिती दूर करण्यासाठी तो कर्ज घेतो आणि या कर्जामुळे त्याच्यावर व्याजाचा डोंगर चढतो. हे कर्ज तर त्याला फेडणं होत नाही, जी मुद्दलच फेडणं होत नाही आणि त्यावर त्याचं व्याज वाढतं आणि यामुळे यामुळे त्याचं व्याज वाढत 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 खूप मोठं कर्ज होऊन बसतं आणि या कारणाने त्याचं जीवन अस्वस्थ होतं, जीवन दुःखी होतं आणि याच कारणाने तो आनंदापासून दूर जातो. म्हणून कर्ज हा मुख्य मुद्दा आहे माणसाचं जीवन दुःखी होण्याचं आणि माणूस आनंदापासून दूर जाण्याचं. कारण यामुळे अनेक लोक हे दुःखमय झालेले आहेत, त्यांचं जीवन नरक बनलेलं आहे. कर्जामुळे काय काय जणांनी तर आत्महत्या केलेली आहे. त्यांनी घेताना कर्ज घेतलं पण त्यांना ते फेडता आलं नाही. त्या कर्जावरचं व्याज ते वाढतच गेलं आणि या कारणाने तर कर्ज त्यांना फेडता आलं नाही आणि त्यामुळे त्यांच्या मनावर विपरीत परिणाम झाला आणि याच कारणाने त्यांनी आत्महत्यासुद्धा केलेल्या आहेत. असे हे कर्ज माणसाच्या दुःखाचं मेन कारण आहे, मुख्य कारण आहे. म्हणून कर्ज कर्ज घेतलं तर ते फेडता आलं पाहिजे. म्हणून कर्ज तेव्हाच घ्यावं जेव्हा आपल्याला त्याची आपल्याला त्याचं ते चुकता करता आलं पाहिजे. जर कर्ज घेऊन जर चुकता करता येत नसेल तर कर्ज घेऊच नये, कर्ज घेऊच नये. म्हणून कर्ज घेऊन स्वतःच जीवन दुःखी बनू नये, स्वतःचे जीवन नरक बनू नये आणि आनंदापासून दूर जाण्याची वेळ येऊ देऊ नये. म्हणून समजून सवरून जीवन जगावं. जीवन जगताना ॲडजस्टमेंट करावी, ॲडजस्टमेंट करावी, लालच हाव धरू नये. तसेच चांगलं जीवन जगावे म्हणजे काटकसर करून काटकसर करून जीवन जगावे.
ज्या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत, ज्या गोष्टी आपल्याला निकडीच्या आहेत, ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत, अशाच गोष्टी जर मिळत असतील तर बाकीची हाव करू नये, लालच धरू नये. आपल्याला जीवन जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा तसेच कपडे तसेच काही गोष्टीची गरज असते, बचतीची गरज असते. एवढं होऊन बाकी कशाची गरज नसते. परंतु मनुष्य मनुष्याला अनेक गोष्टी हव्या असतात. त्याला चैनीच्या वस्तू हव्या असतात, त्याला चैन करायची असते, तसेच त्याला अनेक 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 गोष्टी हव्या असतात. आणि या कारणाने तो फार मोठ्या प्रमाणात कर्ज घेतो आणि तो कर्ज बाजारी होतो. त्याला ते कर्ज फेडणं होत नाही आणि त्याच्यावरचं व्याज वाढत जातं, वाढत जातं, वाढत जातं आणि खूप मोठं या व्याज होऊन बसतं आणि ते त्याला फेडता येत नाही, ते फेडणं अशक्य होते. आणि या कारणाने त्याच्या मनावर खूप परिणाम होतो, तो अस्वस्थ होतो आणि त्याचं जीवन पूर्ण दुःखमय बनतं आणि तो आनंदापासून पूर्ण दूर जातो. म्हणून कर्ज तेव्हाच घ्या जेव्हा तुम्हाला त्याची परतफेड करणं शक्य होईल तेव्हाच. विनाकारण कर्ज घेऊ नका. जेव्हा तुम्हाला खरंच गरज पडली, आता कोणताच इलाज नाही, कर्ज घेतल्याशिवाय पर्याय पर्यायच नाही, तेव्हा कर्ज घ्या, पण त्याची परतफेड वेळेवर करा. जर परतफेड वेळेवर केली नाही तर त्याचं व्याज वाढत जाईल आणि ते व्याजच तुम्हाला भरणं पुढे कठीण होऊन जाईल. मुद्दल तर बाजूलाच राहिली, परंतु व्याज भरणं तुम्हाला कठीण होऊन जाईल आणि या कारणाने तुम्ही पूर्ण कर्जबाजारी होसाल आणि तुमचं घर जप्त होईल, तुमची शेतीसुद्धा जप्त होईल आणि पूर्ण तुम्ही कंगाल होसाल, तुमचं जीवन नरकमय बनेल आणि तुम्ही पूर्णपणे आनंदापासून दूर जासाल. यामुळे तुम्ही तुमचं जीवन संपवून टाकसाल. म्हणून मित्रांनो, विचार करा, समजून सवरून वागा. संकट येतील, अडचणी येतील, समस्या येतील, त्याचा निकाराने धैर्याने सामना करा. जीवन जगताना ॲडजस्टमेंट करा, काही गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करा. ॲडजस्टमेंट केली तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. जास्त हाव लालच धरू नका. ज्या गोष्टीने तुमची गरज भागत असेल, ज्या गोष्टीने तुमची गरज पूर्ण होत असेल, तर तुम्ही पुढच्या गोष्टीची हाव धरू नका, लालच करू नका. म्हणून मित्रांनो, कर्ज घेऊन तुमचं जीवन दुःखमय बनू नका, नरक बनू नका, कंगाल बनू नका. काही काही लोक घेताना कर्ज घेतात, त्यांना कर्ज घेताना मजा वाटते, आनंद वाटते आणि त्यांना वाटतं की मी हे फेडील, मी हे चुकतं करील. परंतु नंतर त्यांना समजतं की आपण हे चुकू शकत नाही. त्यांना कळतं की आपण हे कर्ज चुकू शकत नाही आणि या कारणाने त्या कर्जावरचं व्याज असतं ते वाढत जातं आणि ते अस्वस्थ होतात. ते कर्ज भरण्यात इतके परेशान होतात, त्यांना वाटतं की हे कर्ज मी कसं फेडू, मला तर मग अशा कारणानं त्यांचं कशातच मन लागत नाही, ते कोणतंच काम करीत नाहीत. त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होतो, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद उडून जातो, चेहऱ्यावर कोणताही आनंद झळकत नाही, सतत ते दुःखी राहतात, अस्वस्थ राहतात आणि यामुळे ते आनंदा आनंदापासून दूर जातात आणि यामुळे त्यांचं जीवन पूर्णपणे दुःखी होतं. म्हणून मित्रांनो, कर्ज जर फेडता येत असेल तरच कर्ज घ्या आणि जर कर्ज फेडण्याची तुमची ऐपत नसेल तर कर्ज घेऊ नका, कर्जबाजारी होऊ नका आणि तुमचं, तुमच्या परिवाराचं, तुमच्या लेकराबाळाचं जीवन उद जीवन नरकमय बनू नका, कंगाल बनू नका. म्हणून मित्रांनो, तुम्हाला जर कर्ज घ्यायचं असेल तर ते वेळेवर चुकतं करा आणि तुम्ही तुमचं जीवन चांगलं जगा. आता कुणी कुणी लेकराबाळाच्या शिक्षणासाठी कर्ज घेतं, कुणी कुणी आपली इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी कर्ज घेतं, कुणी कुणी एखादी वस्तू घेण्यासाठी कर्ज घेतं. कोणत्या ना कोणत्या कारणासाठी प्रत्येकजण कर्ज घेत असतो. त्याच्या गरजेनुसार, त्याच्या निकडीनुसार तो कर्ज घेत असतो. काही जण हे कर्ज चुकते कर करतात, चुकू शकतात, परंतु काही जण हे कर्ज चुकू शकत नाही, त्यांच्यावरचं व्याज वाढत जातं आणि म्हणून ते आणखीनच अस्वस्थ होतात, त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होतो आणि या कारणानं ते आपलं जीवन संपवून टाकतात. त्यांनी त्यांचं जीवन संपवल्यामुळं त्यांच्या लेकराबाळाचं फार नुकसान होतं, त्यांच्या लेकराबाळावर फार विपरीत परिणाम होतो, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होतं, परि प त्याच्या परिवारावर फार मोठी संकटाची वेळ येते. म्हणून मित्रांनो, कर्ज घेऊन कर्ज घेऊन तुमचा, तुमच्या परिवाराचा सत्यानाश करू नका. चांगलं जीवन, सुखी जीवन हे भयावह नरकमय बनू नका. म्हणून कर्ज घेऊ नका. शक्यतोवर कर्ज न घेता तुमची अडचण, तुमची स्थिती, तुमची परिस्थिती, तुमची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. संसार दोघाचा आहे, नवरा बायकोचा संसार आहे. दोघांनी ॲडजस्टमेंट करा, दोघांनी एकमेकाचं दुःख सुख दुःख समजून घ्या, दोघांनी एकमेकाची अडचण समजून घ्या, दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवा.
आणि म्हणून कोणतीही अडचण येत असेल, कोणतीही समस्या येत असेल तरी ती तुम्ही निकाराने धैर्याने सोडवा. कर्ज न घेता, कोणाची उधारी न करता, कोणाचं कर्जबाजारी न होता तुम्ही तुमचं जीवन जगा आणि तुमची अडचण समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. कारण एकदा जर कर्ज घेण्याची सवय लागली, एकदा जर उधारी करण्याची सवय लागली, ती सुटत नाही आणि त्यामुळं तुमचं जीवन नरकमय बनतं. तुम्ही कर्ज घेतलं आणि तुम्ही जर वेळेवर चुकतं केलं नाही तर तुमची बदनामी होते, तुमचा अपमान होतो, तुमची समाजातली प्रत प्रतिष्ठा मान सन्मान धुळीस मिळतो आणि तुमची चार चौघामध्ये बदनामी होते, अपमान होतो आणि तुम्ही लाचार बनता. तुम्हाला लाचार व्हायची वेळ येते, मजबूर व्हायची वेळ येते. म्हणून मित्रांनो, कर्ज घेऊन तुमचं जीवन दुःखमय बनू नका. कर्ज न घेता, कोणती उधारी न करता तुम्ही तुमचं जीवन जगा. तुमच्या अडचणी समस्या ह्या तुम्ही निकाराने धैर्याने सोडवा. तुम्हाला जर अनेक व्यसनं असतील, तुम्हाला जर अनेक नाद असतील, तुम्हाला जर अनेक घाणेरडी सवय असतील तर तुम्हाला कितीही पैसा पुरी होणार नाही. म्हणून मित्रांनो, व्यसन करू नका, वाईट सवयी सोडून द्या, जे वाईट नाद आहे ते सोडून द्या, वाईट गोष्टी त्या सोडून द्या, चांगलं जीवन जगा आणि काय काय गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करा. जर मित्रांनो व्यसन नसेल, वाईट गोष्टी नसतील, वाईट सवय नसतील, स्वभाव चांगला असेल, वागणं सुंदर असेल, माणुसकी असेल, काम कष्ट करण्याची गोडी असेल, ॲडजस्टमेंट असेल, शिस्त असेल, निर्व्यसनीपणा असेल, सुंदरपणा असेल, मन सुंदर असेल, नियत सुंदर असेल, ध्येय असेल, जाणीव असेल, दूरदृष्टी असेल, स्वतःवर आत्मविश्वास असेल, काम करण्याची जिद्द चिकाटी असेल तर तुम्हाला कर्ज घेण्याची गरजच पडत नाही. तुमचं जीवन सुखी होतं, आनंदी होतं. तुम्हाला आनंदापासून जायची गरज नाही, दूर जायची गरज पडत नाही आणि कर्ज घेण्याची गरज पडत नाही आणि तुमचं जीवन दुःखी होत नाही. म्हणून मित्रांनो, कोणतेही व्यसन करू नका, कोणतेही नाद धरू नका, कोणत्याही वाईट सवय लावू नका लावू नका आणि तुमचं जीवन दुःखी बनू नका. म्हणून कर्ज घेण्याची पाळी येऊ देऊ नका. कर्ज न घेता तुम्ही स्वावलंबी सोयीपणाने जीवन जगा. कोणाची उधारी करू नका. एक रुपयाची काय चारांसुद्धा कोणाची उधारी करू नका. आपल्या घरात जे आहे, जसं आहे तसं राहा, जे आहे ते खा.
जसं आहे तुम्ही तसं राहा. जास्त हाव लालच धरू नका, कर्ज करू नका. जशी परिस्थिती आहे, जशी स्थिती आहे त्याप्रमाणे तुम्ही वागा, राहा. म्हणून जास्त हाव लालच धरू नका. दुसऱ्यानं केलं म्हणून आपण करू नका. दुसऱ्याने ती गोष्ट केली म्हणून तुम्ही करू नका. दुसऱ्यानं कर्ज घेतलं म्हणून तुम्ही घेऊ नका. दुसऱ्याने शान शौक केला म्हणून तुम्ही करू नका. दुसऱ्याने वाईट गोष्टी धरल्या म्हणून तुम्ही धरू नका. दुसऱ्याने व्यसन केलं म्हणून तुम्ही करू नका. स्वतःच्या मनाचं ऐका, स्वतःवर नियंत्रण ठेवा. तुम्हाला स्वतःचं मन आहे म्हणून तुम्ही तुमचं मन ऐका. दुसऱ्याचं फक्त चांगलं ते घ्या, वाईट घेऊ नका. म्हणून तुम्ही चांगल्या गोष्टीचं पालन करा, वाईट गोष्टीचा अंगीकार करू नका आणि तुमचं जीवन दुःखी बनू नका. म्हणून मित्रांनो, चांगल्या गोष्टी चांगल्या गोष्टीचा अंगीकार करा, चांगल्या गोष्टीचं स्वागत करा. म्हणून कर्ज घेऊ नका आणि तुमचं जीवन दुःखमय बनू नका. कारण कर्ज घेतल्याने तुमचं जीवन दुःखमय होतं आणि तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाता. म्हणून तुमच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक यायची असेल, तुमच्या चेहऱ्यावर सतत प्रसन्नता झळकायची असेल, तुमचा तुमचं जीवन सुंदर सुखी बनवायचं असेल तर तुम्ही कर्ज घेऊ नका, कर्जबाजारी होऊ नका. बिना कर्ज घेता, बिना कोणाची उधारी करता तुमचं जीवन जगा. स्वाभिमानाने, स्वावलंबीपणाने तुमचं जीवन जगा. म्हणून चांगल्या गोष्टी ठेवा, चांगल्या सवयी ठेवा, मन सुंदर ठेवा, नियत सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा, ज्ञान बुद्धी विचारांचा योग्य वापर करा, जिद्द चिकाटी ठेवा, आवड गोडी ठेवा, इच्छा तयारी ठेवा, संयम सहनशीलता ठेवा, दूरदृष्टी ठेवा, ध्येय ध्यास ठेवा, जाणीव ठेवा, माया ममता दया ठेवा, कौशल्याचा वापर करा, चांगल्या विचारधारा माणुसकी ठेवा, नम्र विनम्रता ठेवा आणि आपले जीवन सुंदर बनवा. म्हणून कर्ज घेतल्याने, कर्जबाजारी होल्याने, कर्जबाजारी होण्यामुळे तसेच कोणाची उधारी केल्यामुळे जीवन दुःखी होतं आणि तुम्ही आनंदापासून दूर जाता. म्हणून मित्रांनो, कोणाचं कर्ज घेऊ नका, कोणाची उधारी करू नका आणि आपलं जीवन दुःखमय बनवू नका आणि आनंदापासून कोसो दूर जाऊ नका. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.